थकना मना है. आलं लक्षात? न्यूज बघायचेच नाही, असे निगेटिव्ह न्यूज बघायचेच नाही. MPSCचा पेपर लिहिला, मी क्लासरूम मध्येच ओरडून सांगितलं होतं पेपर जमा केल्यानंतर की म्हटलं मी psi झालो. एवढा कॉन्फिडन्स होता मला. तुम्हाला इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करावं लागेल. लढायचं तर मनापासून, हे लढायचं नाही. म्हणून मित्रांनो, अजिबात रिलॅक्स राहू नका. तुम्ही आता ह्या वयामध्ये जर का झोपा काढल्या ना, एन्जॉय केला आणि तुम्ही युट्यूब, व्हॉट्सअप, फेसबुक बघत राहिले ना, तुम्हाला बारे धरायचे आणि ऊसच तोडायचा आहे. टीचरांना अभ्यास करायला लागायचा कसं काय?
दिवसभर अभ्यास करून थकले.
थकना मना आहे. आलं लक्षात? जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत थकना मना आहे. कधीच रिलॅक्स होऊ नका आयुष्यामध्ये. मी सकाळी पण त्या अकॅडमीला गेलो होतो, त्यांना हेच सांगितलं. आपण काय म्हणू, नाही आता मी पोलीस भरती आलो होता, आता रिलॅक्स, आता मी एकदम चांगला जीवन. कधीच रिलॅक्स व्हायचं नाही. आणखी त्याच्यापेक्षा काय वरती करता येईल, त्याच्यापेक्षा अजून श्रेष्ठ पदावर कसं जाता येईल याचा विचार सतत करत राहायला पाहिजे. तुमच्या लायब्ररीला आल्यानंतर मला माझ्या इंडियन लायब्ररीची आठवण झाली. ठाण्याला मी होतो जेव्हा MPSC तयारी करायचो. माझ्या कॉलेज जीवनामध्ये, शालेय जीवनामध्ये मी कधीच अभ्यासाला सिरियसली घेतलं नाही. जास्त माझं लक्ष असायचं स्पोर्ट्स आणि NCC. माझे जे असे केस आहेत, याच्यापेक्षाही बारीक केस राहिलेले आयुष्यभर. म्हणजे कॉलेज जीवनामध्ये मला पोरं एवढे स्टाईलनी केस असायचे आणि माझी सगळी ती घमेली कट भरायची आमच्याकडे, सोल्जर कट. शालेय काळामध्ये किंवा कॉलेज काळामध्ये मी जर कष्ट घेतले नसते, मी जर रिलॅक्स राहिलो असतो, एन्जॉय केला असता, तर मी आज तुमच्या समोर राहिलो असतो का? हाच उपदेश तुम्ही आयुष्यभर लक्षात घ्या. मानव निर्मित असं कुठलीच गोष्ट अशक्य नाही ह्या जगात. डोक्यातनं हे काढून टाका, नाही नाही ते अशा गोष्टीला चालतो आणि तिथे असं झालं होतं आणि तो पेपर सेट होता आणि त्यांना आन्सर की भेटलेली होती, हे डोक्यातनंच काढून टाका. न्यूज बघायचेच नाही, असे निगेटिव्ह न्यूज बघायचेच नाही. मी जेव्हा आम्ही असं ग्रुपमध्ये डिस्कशन करायचो, पोरं म्हणायचे अरे ह्यावेळेस किती जागा निघतील, तेव्हा एवढ्या जागा कमी असायच्या, 50 जागा, 60 जागा असे MPSCच्या पोस्ट निघायच्या. मी त्यांना सांगायचो मला एकच जागा बस झाली बाबा, MPSCने एक जरी जागा काढली ना बस आहे, आणि ती जागा माझ्यासाठीच आहे असा जेव्हा तुम्ही विचार करणार ना तेव्हा तुम्ही यशस्वी होणार.
तुम्ही अगोदर बघणार, चार्ट बघणार, ओबीसी किती आहे, हे किती आहे, ते किती आहे. अरे कशाला पाहिजे? लढायचं तर मनापासून, नाही लढायचं नाही. आपण मनातच युद्ध हरवून जातो, युद्ध सुरू होत नाही अजून, शस्त्र हातात घेतले त्याच्या अगोदर अरे नाही नाही यार, नाही जमणार आपल्याला, 4च जागा आहे, 8च जागा आहे. मी जेव्हा इंडियन लायब्ररीमध्ये सुरुवात केली, मला तुम्हाला सांगितलं, मला याचा पुस्तकाचा अजिबात गंध नव्हता, म्हणजे आवडच नव्हती मला पुस्तकांची. जेव्हा त्या वातावरणामध्ये मी गेलो, सगळे इंजिनिअरिंगचे, मेडिकलचे पोरं अभ्यासाला, याच्यापेक्षा जाड जाड पुस्तकं त्यांच्याकडे अभ्यासाला, माझं एवढंसं पुस्तक असायचं. सुरुवातीला 2-3 तास अभ्यास करायला, मग त्या पायऱ्यावर त्या तिसऱ्या मजल्यावर होतं, मग चक्कर यायची त्या पायऱ्या उतरताना, सवयच नाही ना अभ्यास करायची, कंटिन्यू एवढं बसायची सवय नाही, सारखे ग्राउंड आणि इकडे तिकडे इंदळत फिरायचं. पण मनात ध्येय ठेवलं होतं की युनिफॉर्मवरची नोकरी करायची, psi व्हायचं म्हणजे व्हायचं. माझ्यापेक्षा जे यशस्वी झाले होते पोरं, त्यांचं मार्गदर्शन घेतलं. त्यांनी एकच गमक सांगितलं, mpsc किंवा कुठली स्पर्धा परीक्षा पास होण्याचं, की तुम्ही निवडक पुस्तकं निवडा. study सर्कलचे, याचे त्याचे, के सागर, हे काय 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 असतात, मुलं काय करतात, हे पण घ्या, ते पण घ्या, ते पण घ्या. नाही, जे बेस्ट असेल ना ते पुस्तकं निवडा आणि ते पुस्तकं जास्तीत जास्त वेळा तुम्ही वाचणार तर यशस्वी होणार. सरसकट अभ्यास करा. हे सोपं, हे कठीण, हे मला आवडतं, मला हे आवडत नाही, मला मॅथ आवडत नाही, मला जॉग्राफी आवडत नाही. सरसकट अभ्यास केला, कुठलंही असं म्हणून नका, हे येणार नाही, याच्या अगोदर आलेलं नव्हतं, हे तर सिलेबस मध्येच नाहीये. बिलकुल सरसकट अभ्यास करा. मी जेव्हा MPSCचा पेपर लिहिला, मी क्लासरूम मध्येच ओरडून सांगितलं होतं पेपर जमा केल्यानंतर की म्हटलं मी psi झालो. एवढा कॉन्फिडन्स होता मला. फिजिकलला पाऊस बघितला आणि थंडी बघितली नाही, काहीच नाही. मी पावसात सुद्धा मी प्रॅक्टिस केलेली आहे दादाजी कोंडदेव स्टेडियमला. खूपच असं महत्वाचं काम असेल की जवळच्या नातेवाईकाचं लग्न असेल, कोणी मरण धरण असेल, ते पण क्लोज हिच्यामधलं, तरच मी गॅप ठेवत पाडलेलं आहे, नाही तर मी कधीच गॅप नाही टाकला. परीक्षा जाहीर हो, ऍड यो कन्न यो, माझं काम मी चालू ठेवलं. ऍड येईल तेव्हा येईल. आपल्या कसं आता आली ऍड, आता सुरू करा. तुम्हाला इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करावं लागेल. तुम्हाला माहिती किती कॉम्पिटिशन आहे, त्या कॉम्पिटिशन मधल्या असलेल्या मुलांपेक्षा तुम्हाला काहीतरी वेगळं करावं लागेल, त्यांच्यापेक्षा थोडंसं जास्त करावं लागेल, तेव्हा यशस्वी होणार.
म्हणून मित्रांनो, अजिबात रिलॅक्स राहू नका. तुम्ही आता ह्या वयामध्ये जर का झोपा काढल्या ना, एन्जॉय केला आणि तुम्ही युट्यूब, व्हॉट्सअप, फेसबुक बघत राहिले ना, तुम्हाला बारे धरायचे आणि ऊसच तोडायचा आहे. हे माझे शब्द लक्षात घ्या. 5-10 मिनिट ठीक आहे, मनावर विरंगुळा पाहिजे, 5-10 मिनिट करमणूक करा, एखादी व्हिडिओ बघा, पण असे व्हिडिओ बघा की त्याचाही इफेक्ट तुमच्या जीवनावर होईल, तुम्हाला काहीतरी त्याच्यापासून प्रेरणा मिळेल, असे व्हिडिओ बघा. अशक्य असं काहीच नाही. तुम्ही माझे शब्द लक्षात घ्या ना, मी सांगितल्यानुसार तुम्ही चाला, ऍडची वाट बघायची आणि कंटिन्यू सतत चालू ठेवायचं. मुंबईला, पुण्याला बघितलेत मी, मुलं दिवसभर नोकऱ्या करतात, कंपन्यांमध्ये काम करतात आणि रात्री अभ्यास करतात, रात्रीचे कॉलेज अटेंड करतात. नाटकं करायची बंद करून टाकायचं. आणि मला तर असं काम आहे, माझ्या वडिलांनी मला बैलाला चारा टाकायला सांगितलं, दूध काढायला सांगितलं, बिलकुल नाटकं बंद करून टाका. प्रतिकूल परिस्थिती कोणी होईल हो, की ज्याला सगळं एसी रूम आहे, त्याला दोन दोन नोकर आहे, नाश्ता आणायला, चहा आणायला, तो तर होईलच. प्रतिकूल परिस्थिती बघून त्याचा आनंद वेगळाच राहतो की आपल्या परिस्थितीवर मात करून मी यशस्वी होऊन दाखवलं, याचा अभिमान आहे ना आयुष्यभर होणार तुम्हाला. आणि तुमच्या तोंडावर कोणी नाही बोलणार, तुमच्या घरचे नाही बोलणार तोंडावरती, पण तुमच्या पाठीमागे एवढं कौतुक करणार आहे की माझ्या पोराने काहीतरी करून दाखवलं म्हणून. महिलांना सांगायचं आहे, पहिल्यांदा घाबरायचं नाही कुठल्या गोष्टीला. आपला देश एवढा वाईट आहे का? नायजेरिया वगैरे सारखं थोडीच आहे आपलं, आफ्रिकेसारखं. बऱ्याचशा घटना मुली घाबरण्यामुळे होतात. कशाला पण घाबरणार, पोलिसांना फोन करायला पण घाबरणार, अरे त्याचाच तर पगार मिळतो. जर तुम्ही फोन नाही केला तर पोलिसांपर्यंत कंप्लेंट जाणार कशी काय? कुठला नंबर पोलिसांना जर बोलवायचा असेल, पोलिसांची मदत पाहिजे असेल तर 112. पूर्वी 100 होता, तुझं उत्तर काही चुकीचं नाही. पूर्वी 100 नंबर होता, 100, पण आता झालाय तो 112 नंबर. तुमच्या मोबाईलवरून, लँडलाईन कशावरून तुम्ही डायल करू शकता. तो कॉल जाईल कॉल सेंटरला, ते तुम्हाला ऍड्रेस विचारते, तुमची कंप्लेंट विचारते की तुम्हाला काय मदत हवी म्हणून. असं आपल्या संगमनेरमध्ये 5 ते 7 मिनिटात तुमच्यापर्यंत गाडी येईल म्हणजे येईलच. आपली गाडी बिझी असेल म्हणजे संगमनेर शहर पोलीस स्टेशनची गाडी बिझी असेल, तालुका पोलीस स्टेशनची गाडी येईल. जर जवळचा जसं मोबाईल आहे तसे ते टॅब आहे, त्याच्यावर कॉल जातो, त्याच्यावर मेसेज जातो आणि जवळची जी गाडी असेल ते अटेंड करते. म्हणून कुठल्या पण परिस्थितीमध्ये रात्री बेरात्री 2 वाजता 1 वाजता कधीही कॉल करू शकता तुम्ही. 24/7 ती सेवा असते.
मित्रांनो, मी पहिल्या 5 मिनिटात पण सांगितलं तुम्हाला की रिलॅक्स राहायचं बंद करा. तुम्ही रिलॅक्स राहिले ना, आयुष्यात काहीच करू शकत नाही. शेती पण नीट करू शकत नाही. सगळ्यात बिकट तर शेती आहे, त्याला एकदम टाइम टाइम पाहिजे. एक दिवस जरी फवारा इकडे तिकडे झाला तरी उत्पन्नावर परिणाम. मी सर्वांना पुढील आयुष्यासाठी, तुमच्या भवितव्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुम्ही सगळे यशस्वी व्हाल याची मला खात्री आहे. आणि आजपासून जे मी दोन शब्द तुमच्यासाठी दिलेत ते तुम्ही आयुष्यभर लक्षात ठेवा आणि धडाडीने कामाला लागा ना. उद्यापासून नाही, आता लगेच. Thank you.